तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणावीस, अमृतसरमधला jallianwala bagh. एक असा दिवस जो इतिहासात रक्ताने लिहिला गेला. मानवतेला काळीमा फासणारी घटना घडली. अखंड भारत एका अशा घटनेचा साक्षीदार ठरला ज्यामुळे नेहमीसाठी हजारो किलोमीटर लांबून आलेल्या गोऱ्या इंग्रजांबद्दल संतापाची लाट उसळली. या दिवशी जनरल डायरने हजारो निष्पाप आणि निशस्त्र भारतीयांवर कोणत्याही प्रकारची दया न दाखवता गोळ्या झाडल्या. त्या लोकांच्या बागेतून बाहेर जाण्याचे सर्व रस्ते बंद केले आणि फक्त एक दरवाजा उघडा ठेवला, मृत्यूचा. आणि यानंतर क्रांतिकारी उधम सिंग यांनी jallianwala bagh हत्याकांडात गोळी चालवण्याचा आदेश देणाऱ्या जनरल डायरवर गोळीबार केला आणि या क्रूर हत्याकांडाचा बदला घेतला. पण प्रश्न हा पुढे आला की ज्या माणसाला शूर क्रांतिकारी उधम सिंग यांनी मारलं तो खरंच जनरल डायर होता का? काय खरं आहे या हत्याकांडाबद्दल? काही घटना घडली? आजच्या या व्हिडिओमध्ये आपण हृदय पिळवटून टाकणाऱ्या या घटनेबद्दल जाणून घेऊ. आमच्यासोबत शेवटपर्यंत राहा, कारण आजच्या पिढीने हे लक्षात ठेवणं आवश्यक आहे की आपल्याला आज जे स्वातंत्र्य आहे ते इतक्या सहजासहजी नाही भेटलेलं. jallianwala bagh हत्याकांडाचं बॅकग्राऊंड त्यावेळी लागू झालेल्या रोलट ॲक्टमुळे तयार झालं होतं. ती तारीख होती दहा ऑगस्ट एकोणावीसशे एकोणावीस. रोलट ॲक्टला विरोध करणाऱ्या प्रमुख नेत्यांना इंग्रजांनी अटक केली, ज्यामध्ये पंजाबचे डॉक्टर सत्यपाल आणि डॉक्टर सैफुद्दीन किचलू यांचा समावेश होता. रोलट ॲक्टला त्या काळाचा काळा कायदा मानला जात होता. या कायद्याचा विरोध महात्मा गांधींनी देखील केला होता. तो लागू झाल्यानंतर संपूर्ण देशभर याचा तीव्र विरोध झाला. इंग्रजांनी रोलट कायदा आणला. या कायद्यानुसार कोणालाही न सांगता अटक करता येत होती. न्यायालयात खटला न चालवता तुरुंगात ठेवता येत होतं. रोलट ॲक्टच्या आगीत डॉक्टर सत्यपाल आणि सैफुद्दीन किचलू यांच्या अटकेने तेलाचं काम केलं. आंदोलनाची पुढच्या दिशा ठरवण्यासाठी रोलट ॲक्टच्या विरोधात जनतेने तेरा एप्रिल रोजी जालियनवाला बागमध्ये एका मोठ्या सभेचं आयोजन केलं होतं. जालियनवाला बागमध्ये तेरा एप्रिल रोजी होणाऱ्या रॅलीबद्दल जनरल रेजिनल्ड डायरला माहिती मिळाली. तेरा एप्रिल पंजाबमध्ये बैसाखीचा सण साजरा होणार होता. पंजाबमध्ये बैसाखी मोठ्या जल्लोषात साजरी केली जाते. लोक एका बाजूला बैसाखीचा आनंद साजरा करत होते, तर दुसऱ्या बाजूला रोलट ॲक्टच्या विरोधात एकत्र येऊन जनरल डायरच्या विरोधात आवाज उठवत होते. पण या विरोधात जनरल डायरने बारा एप्रिललाच सैनिकांची आणखीन एक तुकडी मागवून घेतली होती. सकाळची वेळ होती. लोक बैसाखी सण साजरा करत होते आणि आपापसात भेटून आनंद व्यक्त करत होते. त्याचवेळी सुमारे पंचवीस हजार लोक जालियनवाला बागेत एकत्र होते. इकडे जनरल डायर आपली संपूर्ण सैन्याची तुकडी घेऊन जालियनवाला बागेत पोहोचला. जालियनवाला बागेत जाण्याचा एकच मार्ग होता आणि जनरल डायरने जालियनवाला बागेच्या त्याच गेटसमोर तोफ आणून ठेवली. बाहेर जाण्याचा रस्ताच बंद केला आणि सर्व कुमक घेऊन तो बागेत पोहोचला.
आणि आपल्या सैनिकांना पोझिशन घेण्याचे त्यांनी आदेश दिले. जनरल डायरने लोकांवर कोणतेही वॉर्निंग न देता सैनिकांना थेट फायर करण्याचा आदेश दिला. Jallianwala bagमध्ये जनरल डायरने पन्नास रायफल्स आणि तितकेच खंजर घेऊन तो पोहोचला होता. याचा अर्थ तो आधीच ठरवून आलेला होता. सैनिकांनी यावेळी दहा मिनिटात सोळाशे पन्नास राऊंड गोळ्या चालवल्या होत्या. लोकांना बोलण्याचा, आपली बाजू मांडण्याचा, आपला आवाज उठवायचा कोणतीच संधी जनरल डायरने दिली नव्हती. सैनिक न थांबता गोळ्या चालवत होते. लोकांनी जवळच्या विहिरीत उडी मारून आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न केला, पण काहीच फायदा झाला नाही. काही लोक भिंतीवर चढून पळून जाण्याच्या प्रयत्नात होते, पण त्यांनाही गोळ्या मारण्यात आल्या. जनरल डायरच्या सैनिकांना दिसणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला गोळ्या घातल्या होत्या. ज्या विहिरीत जीव वाचवण्यासाठी उड्या घेतल्या होत्या त्यातून एकशे वीस भारतीय लोकांचा मृतदेह काढण्यात आले होते. त्या विहिरीच्या पाण्याला रक्ताचा रंग आला होता. आजही त्या विहिरीला खुनी विहीर म्हणून ओळखलं जातं आणि त्या बागेच्या भिंतीवर त्या वेळेच्या गोळ्यांचे निशाण आजही दिसतात. दहा मिनिटात चाललेल्या या अंधाधुंद गोळीबारानंतर जनरल डायर राक्षसासारखा हसत निघून गेला. इतकंच नाही तर अमृतसरच्या रस्त्यावर जो कोणी भारतीय त्याला दिसला त्याला तो गोळ्या घालत होता. या हत्याकांडानंतर इंग्रज सरकारने आपली आकडेवारी जाहीर केली. त्यानुसार या नरसंहारात तीनशे एकोणऐंशी लोकांचा मृत्यू झाला होता. हा सरकारी आकडा असला तरी खरं तर या हत्याकांडाच्या प्रत्यक्षदर्शींनी एक हजारपेक्षा जास्त मृत्यू झाल्याचं सांगितलं होतं. या घटनेमुळे संपूर्ण भारतात एक लाट तयार झाली आणि याचा तपास लेफ्टनंट मायकल ओडवायर यांच्याकडे देण्यात आला. या हत्याकांडाचा मुख्य आरोपी जनरल डायरने आपल्या बचावात सांगितलं की गोळीबार करणं त्याच्यासाठी मजबुरी होती. त्याला त्याच्या कर्तव्याचं पालन करणं भाग होतं, कारण त्या गर्दीतून त्याच्या जीवाला धोका होता. या जबाबाने मायकल ओडवायर सॅटिस्फाईड झाला होता. त्यानुसार त्याने डायरला निर्दोष मुक्त केलं. पण या निर्णयाची खूप वाईट परिणाम झाला. संपूर्ण भारतात ठिकठिकाणी मोर्चे, बंद आणि स्ट्राईक होऊ लागले. अखेर या प्रकरणाची चौकशी लाहोरच्या हंटर कमिशनकडे देण्यात आली. शेवटी या प्रकरणात जनरल डायरला बरोबर मानलं आणि ब्रिटिश अधिकाऱ्यांनी त्याला प्रमोशन दिलं. मात्र अंतिम अहवालात हे नमूद केलं की जनरल डायर इथून पुढं कधीही भारतात नोकरीसाठी येणार नाही. याच दुर्दैवी हत्याकांडात एकवीस वर्षाचा तरुण सापडला होता. उधम सिंग असं त्याचं नाव. हे त्याचं नशीब होतं की इतक्या गोळ्या झाडल्यानंतर पण तो जिवंत होता. आपल्यासमोर पडलेल्या मृतांचा खच पाहून त्याने शपथ घेतली, या प्रत्येक बलिदानाचा तो बदला घेईल म्हणून. या हत्याकांडाचा मुख्य आरोपी जनरल डायर एकोणीसशे सत्तावीसमध्ये पॅरालिसिस आणि स्ट्रोकच्या आजाराने तो मयत झाला होता. परंतु प्रकरणाची चौकशी करणारा लेफ्टनंट मायकल ओडवायर अजून जिवंत होता. उधम सिंग हा मिडल क्लास फॅमिलीतून येत होता.
परंतु यानंतर त्याने गदर पार्टी जॉईन केली आणि त्याचे आई वडील मयत होते, त्याच्यामुळे त्याच्या मागं कोणीच नव्हतं. त्यांचं लक्ष मायकल ओडवायर होतं, जो लंडनमध्ये होता. जशी त्यांना ही माहिती मिळाली, ते लंडनला जाण्यासाठी काही ना काही जुगाड करत होते. त्यांनी हळूहळू पैसा गोळा केला आणि ते अमेरिकेला गेले. अमेरिकेतून ते लंडनला गेले आणि एका रेस्टॉरंटमध्ये वेटरचं काम केलं. पैसा गोळा करून त्यांनी एक बंदूक खरेदी केली. हे सर्व करण्यात उधम सिंगला एकवीस वर्ष लागलेत. अखेर तो क्षण आला. एकोणावीसशे चाळीसमध्ये लंडनच्या क्रिश्चन हॉलमध्ये ईस्ट इंडिया असोसिएशन आणि रॉयल सेंट्रल एशियन सोसायटीची मीटिंग होणार होती. या मीटिंगला मायकल ओडवायरसुद्धा उपस्थित होते. तेव्हा उधम सिंग एका पुस्तकात बंदूक घेऊन गेले. पुस्तकाचे पानं त्यांनी अशी कट केली होती की ज्यात बंदूक फिट होईल आणि चेकिंगमध्ये सापडणार देखील नाही. लाईनमध्ये सर्वात पुढे उधम सिंग मायकल ओडवायर येण्याची प्रतीक्षा करत होते. जसं मायकल ओडवायर स्टेजवर आला, उधम सिंग उभा राहिला आणि त्याने तीन गोळ्या त्याच्या छातीमध्ये घातल्या. तिथून पळून न जाता ते तिथेच उभे राहिले आणि म्हणाले, एकवीस वर्षांनी jallianwala bagh हत्याकांडाचा बदला घेतला. उधम सिंग तिथे सरेंडर झाले. त्यानंतर एकतीस जुलै एकोणावीसशे चाळीसला त्यांना फाशी देण्यात आली. जेव्हा त्यांना शेवटची इच्छा विचारली तेव्हा त्यांनी हसत सांगितलं, मला पश्चाताप नाही, कारण मी माझ्या देशाचा सैनिक आहे. दहा वर्षापूर्वी माझा मित्र मला सोडून गेला आणि मला खात्री आहे माझ्या मृत्यूनंतर आमची भेट नक्की होईल. ती तेवीस तारीख होती आणि मला आशा आहे की मला देखील तेवीस तारखेलाच फाशी दिली गेली पाहिजे. इथे ते भगतसिंगबद्दल बोलत होते. इथं हे लक्षात घेण्यासारखं आहे की jallianwala bagh हत्याकांडामध्ये जे दोन अधिकारी होते त्यांचं नाव बऱ्यापैकी सारखंच होतं. ज्याने शूटिंगचा आदेश दिला होता त्याचं नाव होतं जनरल डायर, जो आधीच आजाराने मेला होता. तर दुसरा लेफ्टनंट मायकल ओडवायर, ज्याने आदेश बरोबर आहे म्हणत जनरल डायरची पाठराखण केली होती. त्याला शहीद उधमसिंग यांनी तीन ठोक्यात मारलं होतं. आपली स्वातंत्र्याची लढाई शहीदांच्या प्राणांची आहुती देऊन जिंकली गेली होती. हे स्वातंत्र्य आपल्याला मोठ्या संघर्षानंतर मिळालं आहे. आता हे आपलं कर्तव्य आहे की आपल्याला स्वातंत्र्य जे मिळालं आहे ते अबाधित आणि भारताला एक संघ ठेवायचा आहे. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक अँड शेअर करा आणि अशाच रियालिटी बेस्ड गोष्टी जाणून घेण्यासाठी आमच्या डेटा या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.